आपल्या लोकांची आपली वाहिनी ए न्यूज मराठी उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच मधील आकाश कॉलनीजवळ असलेल्या डम्पिंग ग्राउंड रोडवर डम्पिंग ग्राउंडवर उल्हासनगर शहरातील कचरा टाकल्या जाणाऱ्या डम्परने एका सात वर्षाच्या मुलाला उडवले सदर मुलाचा पूर्णपणे पाय फाटला असून त्याला नजीकच्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे जखमी मुलाचे नाव गणेश चव्हाण असे असून तो सात वर्षाचा आहे त्या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर येऊन डम्पिंग ग्राउंडवर वर जाणारे डम्पर अडवले आहेत तसेच डम्परच्या टायरची हवा काढण्यात आली घटनास्थळी लागलीच पोलीस पोहोचल्याने नागरिकांनी उग्र स्वरूप घेतले होते उल्हासनगर शहरातील कचरा उचलण्याचा ठेका येथील कोणार कंपनीला देण्यात आला आहे या ठेकेदारांचे चालक दारू पिऊन गाड्या चालवत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलाय को गाड़ी ने अंदर डाल दिया कुचल दिया मतलब पैर को पैर को लग गया पूरा पांव चलेगा अभी बच्चा लोग छोटा छोटा है है, है, दुकान नजीक है तो भी कुछ भी लेने के लिए जाता है ना तो गाड़ी वाला को देखना पड़ता है ना आगे पीछे देख को गाड़ी चलाने का वो तो गाड़ी नहीं देखता है कुछ नहीं देखता है और भगाने का चालू कर देता एक गाड़ी खदान को कोना तो का गाड़ी है क्या वो आपको कितना मालूम इतना अभी क्या करेगा बच्चा अभी दवा खाने में ले गया छोटा ही बच्चा पूरा पाव चले गया हॉस्पिटल में गया अभी बच्चे का पाव आएगा नहीं आएगा हमको क्या मालूम है उसका भुकड़ा ही हो गया पूरा ये गाड़ी बंद करने के लिए बोल रहा है हाँ दूसरा कुछ नहीं गाड़ी गाड़ी बंद उसका है हमारा बच्चा, बच्चा लोग बहुत है अभी दस बारह साल से इधर रहती है मैं तो अभी का नहीं है दस, दस बारह साल हो गया गाड़ी चला रहा करो बीस साल हो गया मैं इधर रहती है तो आज तलक कुछ नहीं हुआ था हमारा बच्चा लोग को तो अभी बच्चा को गाड़ी में डाल दिया हम लोग क्या करेगा हम गरीब लोग है दैरा दवा 12 आभी साल से इधर रहता है हमारा हमारा को कुछ कुछ धक्का ही नहीं हुआ था अभी ये ढराव लोग दारू पीता है और गाड़ी भगाता है धुआं भी इतना आता है छोटा छोटा बच्चा हमारा बीमार बीमार गिरत आहे की बंद करो बंद करो बंद ही नहीं होता या कचरा उचलणाऱ्या गाड्या डंपर यथून डंपिंग ला जाण्यास बंद कराव्यात अशी मागणी येथील नागरिक करत आहे नितीन शर्मा एव्हीडी न्यूज मराठी उल्हासनगर आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार साथी, आहे तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो